shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जात धर्म पंथ पलीकडे जाऊन आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्य सेवेतून माणुसकी धर्म जपला जात आहे. येणाऱ्या रुग्णांकडे माणुसकीच्या भावनेने पाहून त्यांच्या जीवनातील वेदना दूर करण्याचे काम हे आरोग्य मंदिर करत आहे. गरजू घटकांना उपचाराच्या सुविधा उपलब्ध करून त्यांना नवजीवन दिले जात असून निस्वार्थ रुग्णसेवेतून आनंद ऋषीजी हॉस्पिटल मानवतेचे प्रतीक बनले असल्याचे प्रतिपादन उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते आरिफ रफिक शेख यांनी केले. जैन सोशल फेडरेशन संचलित आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराज यांच्या 124व्या जयंतीनिमित्त आरिफ रफिक शेख व शेख परिवाराच्या वतीने आयोजित मोफत हृदयरोग तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शेख बोलत होते. शहरातील आगरकर मळ्यात सोमवारी पहाटे चार चाकी वाहनातून आलेल्या चोरांनी 4 घरे फोडली, मात्र त्यांच्या हाती मोठा ऐवज लागला नाही. चोर चारचाकी वाहनातून तोंड बांधून आले असल्याचे CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसते. बेलेकर यांच्या घराच्या खिडकीचे गज कापून त्या चोरांनी आत प्रवेश केला. घरातील साहित्याची उचकापचक केली. त्यानंतर जवळच असणाऱ्या विशाल कॉलनीत गोहाड व्यवहारे आव्हाड यांचीही घरे चोरांनी फोडली. हा प्रकार सकाळी उघडकीस आला. कोतवाली परिसरातील CCTV तपासले, त्यात चोरांच्या डोक्यात टोपी असल्याने चेहरे स्पष्ट दिसत नव्हते. कोतवाली पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मॅनेजरला सांगून ड्युटीवरून काढून टाकण्याचा राग मनात धरून दोघांनी सिक्युरिटी गार्डला मारहाण केल्याची घटना रविवारी रात्री मनमाड रस्त्यावरील कोहिनूर मॉलच्या पार्किंगमध्ये घडली. अशोक सोमाजी साळवे असे मारहाण झालेल्या सिक्युरिटी गार्डचे नाव आहे. त्याच्या फिर्यादीवरून दोघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकास फुलमाळी आणि संतोष शिंदे असे आरोपींची नावे आहे. स्वच्छतेच्या माध्यमातून अनेक आजारांना दूर ठेवता येते. त्यामुळे नगरकरांनी आपापला परिसर स्वच्छ ठेवून महापालिका प्रशासन राबवत असलेल्या स्वच्छता अभियानात सहभागी व्हावे व त्या माध्यमातून स्वच्छता अपनाव बीमारी भगाव असे आवाहन महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी नगरकरांना केले आहे. महापालिकेच्या माध्यमातून शहरातील विविध भागांमध्ये दर शनिवारी आणि रविवारी स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. या शनिवारी सावेडी उपनगरातील प्रेमदान चौक ते प्रोफेसर कॉलनी चौक या दरम्यानच्या रस्त्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यावेळी हे आवाहन आयुक्त डांगे यांनी नगरकरांना केले.
ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित असून त्यासाठी युनियनच्या वतीने राज्य सरकारकडे पाठपुरवठा केला असून विविध आंदोलने केली. मागील वर्षी नगर ते मुंबई लॉंग मार्च काढण्यात आला. त्यानंतर सरकारने पत्र देऊन बैठकीचे निमंत्रण दिले. मात्र अजूनपर्यंत सातवा वेतन आयोगाचा निर्णय सरकारने घेतला नाही. राज्यातील ड वर्ग महापालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट असताना देखील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला. मात्र ahmednagar महापालिकेची आर्थिक स्थिती चांगली असताना देखील कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला नाही. यासाठी ahmednagar महापालिका कामगार युनियनच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. लवकरात लवकर राज्य सरकारने निर्णय न घेतल्यास महापालिकेचे कर्मचारी अत्यावश्यक सेवा बंद करतील असा इशारा अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी दिला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.